नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आजच्या आपल्या विशेष भागात, संकष्टी चतुर्थी विशेष. आज आपण जाणून घेणार आहोत संकष्टी चतुर्थी म्हणजे नेमकं काय, या दिवशी काय केलं पाहिजे, उपवासाचे नियम काय आहेत आणि या व्रताचे लाभ कोणते आहेत. संकष्टी चतुर्थी हा दिवस प्रत्येक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी असतो. संकष्टी म्हणजे संकटांवर विजय देणारी चतुर्थी. या दिवशी उपवास केल्यास, श्रद्धेने गणपती बाप्पाची पूजा केल्यास सर्व प्रकारचे दुःख, अडचणी आणि संकटं दूर होतात. भगवान गणेशाला विघ्नहर्ता म्हटलं जातं, म्हणजेच विघ्न दूर करणारा देव. म्हणूनच संकष्टी चतुर्थीचा दिवस हा गणेश भक्तांसाठी अत्यंत शुभ मानला जातो. कथा आणि पार्श्वभूमी. असं म्हणतात की एकदा पार्वती मातेनं गणेशाला सांगितलं, तू सर्वांच्या संकटांचा नाश करणारा असशील. त्या दिवसापासून गणेश चतुर्थी व्रत आणि संकष्टी चतुर्थी यांची परंपरा सुरू झाली. पौराणिक कथा सांगते की चंद्रदेवानं एकदा गणपती बाप्पाचा उपहास केला. त्यामुळं गणेशानं चंद्राला शाप दिला, जो कोणी आजच्या दिवशी चंद्र पाहिल त्याच्यावर संकट येईल. तेव्हा गणेशानं चंद्राला क्षमा केली, पण त्यानंतरचं व्रत म्हणजेच संकष्टी चतुर्थी व्रत प्रसिद्ध झालं. या दिवशी काय केलं पाहिजे? सकाळी लवकर उठून स्नान करावं, गणपती बाप्पाचं ध्यान करावं, ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप करावा. गणेश मूर्ती किंवा फोटोसमोर ठेवून लाल फुलं, दुर्वा, मोदक आणि दीपदान करावं. दिवसभर उपवास ठेवावा, म्हणजे फक्त फळं, दूध आणि पाणी घ्यावं. सायंकाळी चंद्राला अर्घ्य द्यावं, म्हणजे पाणी अर्पण करावं. चंद्रदर्शन झाल्यानंतर उपवास सोडावा. रात्री गणपतीची कथा आणि आरती करावी. उपवासाचे प्रकार. फळाहार उपवास म्हणजे दिवसभर फक्त फळं, दूध किंवा पाणी. एकभुक्त उपवास म्हणजे फक्त एक वेळ खाणं, पण साधं व्रताचं जेवण. निर्जल उपवास म्हणजे पूर्ण दिवस पाणीही न घेणे. अत्यंत कठीण पण फलदायी. संकष्टी चतुर्थीचे फायदे. सर्व अडचणी आणि संकटांपासून मुक्ती मिळते. कामात यश आणि घरात शांती प्राप्त होते. मनातील नकारात्मकता दूर होते. आरोग्य सुधारते आणि आत्मविश्वास वाढतो. मुलं, कुटुंब आणि व्यवसायात स्थैर्य प्राप्त होतं. विशेष महत्त्व म्हणजे अंगारकी संकष्टी चतुर्थी. जेव्हा संकष्टी चतुर्थी मंगळवारी येते, तिला अंगारकी संकष्टी म्हणतात. ही चतुर्थी अत्यंत पुण्यदायी मानली जाते. या दिवशी केलेला जप, दान, उपवास आणि आरती याचं फळ हजारपट वाढून मिळतं.
काय करू नये? या दिवशी खोटं बोलू नये. अनावश्यक राग, अपशब्द, वाद टाळावेत. मांसाहार, दारू, कांदा लसूण पूर्णपणे निषिद्ध आहे. मंत्र आणि प्रार्थना. ओम गं गणपतये नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. हा मंत्र मनापासून म्हणल्यास विघ्न दूर होतात आणि मनात शांती स्थिर होते. समारोप. तर मित्रांनो, संकष्टी चतुर्थी हा दिवस केवळ उपवासाचा नाही, तर आत्मिक शुद्धी, श्रद्धा आणि भक्तीचा उत्सव आहे. गणपती बाप्पाची कृपा घेऊन आपण जीवनातील सर्व संकटांवर मात करूया. चला तर मग या संकष्टी चतुर्थीला आपण सगळे मिळून म्हणूया, गणपती बाप्पा मोरया, संकटांपासून सुटका हो, सर्वांचं मंगल हो. मित्रांनो, जर तुम्हाला आजचं संकष्टी चतुर्थी विशेष एपिसोड आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं प्रत्येक लाईक आणि शेअर आम्हाला आणखी सुंदर भक्तिमय कथा, मंत्र आणि पॉडकास्ट बनवायला प्रेरणा देतं. चला तर मग पुढच्या भागात भेटूया एका नवीन आध्यात्मिक विषयासह. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया, जय श्री गणेश.